नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला सुरुवात करूया आजच्या विषयाकडे. पंचतत्वांचा प्रदर्शित करणारे चिन्ह हे आपल्या डाव्या हाताच्या अनामिक बोटावर काढायचे आहे. यामध्ये हवा, जल, पाणी, पृथ्वी आणि अग्नी यांचा समावेश असतोच. त्याचसोबत पातळलोक, पितृलोक, पाताळलोक, पितृलोक आणि देवलोक यांचा सुद्धा समावेश या सांकेतिक चिन्हामध्ये आहे. तसेच आपण देवधर्म करतो, उपासना करतो, यामधूनच मिळणारे पुण्य सुद्धा याचे चिन्ह आहे, समाविष्ट केलेले आहे. हे चिन्ह कोणत्याही प्रकारचे अक्षर नसून सांकेतिक चिन्ह आहे. बऱ्याच लोकांना असे वाटत असेल की इंग्रजी, मराठी किंवा संस्कृतमधील अक्षर असेल, असे नसून हे एक सांकेतिक चिन्ह आहे. या चिन्हामध्ये आपली मनोकामना पूर्ण होण्याची शक्ती आहे. हे चिन्ह आपण आपल्या डाव्या हाताच्या अनामिक म्हणजे करंगळी जवळचे बोट यावर काढायचे आहे. तसेच चिन्ह कसे काढायचे, याचा उपयोग असा करायचा याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी हे चिन्ह आपल्या हातावर काढल्यानंतर याकडे दिवसभरात जसा वेळ मिळेल त्यावेळेस त्याकडे पाहायचे आहे आणि एकच इच्छा त्याकडे पाहून बोलायची आहे. हे चिन्ह काढताना हिरव्या रंगाचा पेन वापरायचा आहे. तसेच हे चिन्ह काढत असताना काही नियमांचे पालन सुद्धा करणे आवश्यक आहे. ज्या दिवशी आपण हे चिन्ह आपल्या हातावर काढणार आहोत त्यावेळेस आपल्या मनात शुभ आणि मंगल विचार असायला हवे. मनात कोणतीही शंका येता कामा नये. तसेच कोणाबद्दल वाईट विचार करू नका, कोणाचे वाईट होईल असे वागू नका. तसेच कोणतेही काम आत्मविश्वासाने करा. स्वतःचा आत्मविश्वास वाढेल अशा गोष्टींचा विचार करा. त्याचबरोबर रोज देवाचे नामस्मरण करा. देवांच्या लीलेवर दृढ विश्वास ठेवा. तसेच आपल्या आजूबाजूला असलेले वरिष्ठ व्यक्ती यांची सेवा करा. आपण ज्या गुरूंची उपासना करतो त्यांचा जप करत जा. तसेच इतर धार्मिक व्यक्ती, ऋषीमुनी यांची उपासना आणि त्यांचा आदर करत जावे. त्यांचा अपमान होईल असे बिलकुल वागू नये. या सर्व नियमांचे आपण योग्य पालन केल्यास या चिन्हापासून आपले लगेच आपल्याला लाभ नक्की मिळतो.
कशा पद्धतीने चिन्ह काढावे याबद्दल माहिती जाणून घेऊया. एक उभी रेष काढायची आहे, त्यानंतर दोन समांतर आडव्या रेषा काढायच्या आहेत. उजव्या बाजूने हे चिन्ह इंग्रजी अक्षरासारखे दिसत असेल तरी ते इंग्रजी अक्षर नाही याची कल्पना आपण सर्वांनी घ्यावी. तसेच हे सांकेतिक चिन्ह आंघोळ झाल्यावर काढायचे आहे, ते सुद्धा हिरव्या रंगाच्या पेनाने काढायचे आहे. तर मित्रांनो, हा छोटासा उपाय आणि छोटासा व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्की करून पहा आणि आवडला तर नक्की एक लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासह सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.